अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तर स्वामी भक्तांनो, मी आज स्वामींची तुम्हाला एक सेवा सांगणार आहे. तर ती सेवा तुम्हाला नित्यनियमाने करायची आहे. ही सेवा केल्याने तुमच्या जीवनातील अनेक समस्या दूर होतात. धावपळीच्या काळामध्ये तुम्हाला जर स्वामींची सेवा करायला वेळ मिळत नाही किंवा आपली खूप इच्छा असते स्वामींची सेवा करायची आहे किंवा आपल्याला गुरुचरित्र पारायण वाचायचं आहे, स्वामीचरित्र सारामृत वाचायचं आहे, तारक मंत्र, अशा भरपूर सेवा असतात जे आपल्याला वेळ मिळत नाही आणि आपण नित्यनियमाने त्या सेवा करू शकत नाही. इच्छा असून पण आपण स्वामींची सेवा करू शकत नाही. तर तुम्हाला ही सेवा जी आहे मी आज सांगणार आहे, ही सेवा जर तुम्ही केली तर तुमच्या सर्व प्रश्नाची उत्तरं तुम्हाला मिळतील, सर्व प्रश्न तुमचे सुटतील. तर ही सेवा तुम्ही कधीही करू शकता. तुम्हाला वेळ या सेवा करायला वेळ नाही, तुम्ही कुठल्याही वेळेला तुमच्या वेळेनुसार ही सेवा तुम्ही करू शकता. अगदी तुम्ही संध्याकाळचे जेवण कामं झाल्यानंतरसुद्धा तुम्ही ही सेवा रात्री झोपण्याच्या आधीसुद्धा करू शकता. तर ही सेवा आहे अगरबत्तीची सेवा. अगरबत्तीची सेवा म्हणजेच तुम्हाला संध्याकाळी जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल त्या वेळेला तुम्ही ही सेवा करा. अगदी घरात लहानपणापासून तर मोठेपर्यंत ही सेवा करू शकता. जर तुम्ही समजा एक जर मंत्र जप करत असेल आणि सर्व एकत्र बसून एका ठिकाणी तरीही सेवा केली तरी चालेल. तर तुम्हाला करायचं काय आहे, आपले सर्व कामं झाल्यानंतर तुमच्या वेळेनुसार तुम्हाला स्वामींच्या समोर आसन टाकायचं आहे. तुमच्या घरी स्वामींचा फोटो असेल तरीही चालेल किंवा फोटो नसला तरीही काही हरकत नाही. तुम्ही स्वामींच्या नामाचा मंत्रजप कुठेही करू शकता. तर तुम्हाला स्वामींसमोर एक आसन टाकायचं आहे किंवा तुम्ही विद्यार्थी आहे, बाहेर कुठे शिकत आहात, तुमच्याकडे स्वामींचा फोटो नाही तर काही हरकत नाही, तुम्ही ही सेवा कुठेही कधीही करू शकता. तर तुम्हाला आसन टाकायचं आहे, तुम्हाला आसनावरती बसायचं आहे आणि दोन अगरबत्ती लावायच्या आहेत. अगरबत्ती लावल्यानंतर तुम्हाला श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. अगदी एकदम फास्ट पण नाही, शांततेनं श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप दोन अगरबत्ती संपेपर्यंत तुम्हाला करायचा आहे. ही सेवा केल्याने आपल्या जीवनातील अनेक समस्या दूर होतात आणि तुम्ही मठामध्ये जरी गेले तरीही तुम्हाला ही सेवा सांगतात. म्हणजे या सेवेने कर्ज असेल तर कर्जमुक्त होण्यास आपल्याला मदत होते, पैशाच्या समस्या असतील तर त्या दूर होतात, तसेच घरात आजारपण असेल तर ते आजारातून मुक्त होण्यासाठी आपल्याला ही सेवा प्रभावी सेवा केंद्रात, स्वामी केंद्रात सुद्धा आपल्याला सांगितली जाते. किंवा कोणाकडे आपले पैसे अडकलेले आहेत, समोरचा व्यक्ती आपल्याला पैसे देत नाही, तर तुम्ही ही सेवा करून बघा. लगातार तुम्हाला एक महिना ही सेवा करून बघा, तुमच्या सर्व प्रश्नाची उत्तरं स्वामी महाराज देतील, तुमच्या सर्व समस्या दूर होतील.
तर ती जी अगरबत्तीची रक्षा आहे ती रक्षा तुम्हाला एका डबीमध्ये भरून ठेवायची आहे. घरामध्ये म्हणजे जे पाणी प्यायचं आहे त्याच्यामध्ये एक चिमूट तुम्हाला टाकायचं आहे. किंवा आता प्रत्येक म्हणजे अगरबत्त्या चांगल्या नसतात, त्याच्यामध्ये केमिकल हे वापरलं जातं, तर मामूली टाका, नाही तर तुम्ही जेव्हा मंत्र जप करता त्यावेळेस एक ग्लास पाणी भरून ठेवा आणि ते सर्व तीर्थ म्हणून सर्वांनी घ्या. तसेच ती जी अगरबत्तीची रक्षा आहे ते सर्वांच्या कपाळाला लावा. अशाने काय होतं, आपल्या घरामध्ये वादविवाद जर होत असतील तर ते दूर होतात. पती पत्नीमध्ये भांडण जर होत असतील तर ते दूर होतात ही सेवा केल्याने. तर स्वामींना प्रार्थना करून ज्या समस्या आहेत त्या समस्या सांगून तुम्ही ही सेवा करून बघा, तुम्हाला नक्कीच चांगला अनुभव येईल. तर स्वामी भक्तांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. तर भेटूया नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.